Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. दैठणा येथे काल्याच्या कीर्तनाने आज होणार सप्ताहाची सांगता. धाकले पंढरपूर म्हणून ओळख असलेले परभणी तालुक्यातील दैठणा हे गाव संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले क्षेत्र आहे. येथे परंपरेनुसार चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा व गाथा पारायण श्री 1008 स्वामी हरिचैतन्यानंद सरस्वती महाराज पळसखेडकर यांच्या वाणीतून गावकरी मंडळी व पंचक्रोशीतील भाविक भक्त मंडळी या सर्वांनी कथेचा व हरिकीर्तनाचा आनंद घेतला. ह.भ.प. वैकुंठवासी बापूसाहेब महाराज ठाकूर बुवा दैठणकर यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेला हरिनाम सप्ताह दैठणा नगरीत मागील अनेक पिढ्यापासून चालत आलेला भव्य दिव्य असा हा डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमाची सांगता मे 13 रोजी 10 वाजता काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. काल्याचे कीर्तनकार ह.भ.प. प्रल्हाद शास्त्री महाराज ठाकूरबुवा दैठणकर हे आहेत. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी.
श्री राधे जय जय राधे, ओ श्री राधे जय जय राधे. सर्वांनी वरती हात करून टाळी वाजून भजन म्हणा. शेवटचा दिवस आहे कथेचा. हा श्री
लक्षात घ्या, दुसऱ्याचं घेतलेलं दान कधी दुसऱ्याला देऊ नये, आपलं स्वतःचं दिलं पाहिजे. आणि तुम्ही लोक इतके हुशार आहेत, गेले शंकराच्या मंदिरात खाली पडलेले तेलाचे पानं तेच उचलून पुन्हा शंकराच्या डोक्यावर ठेवतात, स्वतः तर नेत नाहीच आहे की नाही. तिथलीच अगरबत्ती काढायची, तिथल्या दिव्यावर लावायची, तिथंच फिरवायची, लगेच कोसून द्यायची. जणू काही यानं घरी आणून पूजा केलेली आहे. तर अशा लोकांना थोडा काही भगवान शंकर प्रसन्न होणार आहे, लक्षात घ्या. म्हणून पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या, तुमच्या भक्तिभावानं तुम्हाला जे द्यायचं परमेश्वराला द्या, पण स्वतःचं द्या, स्वतःच्या कमाईतलं द्या. आणि स्वतःचं केलेलं दान हे पुण्य देणारं असतं, हे पुण्याला देणारं असतं. आणि म्हणून नृगराजाने थोडीशी चूक केल्यानंतर नृगराजाला सरडा व्हावं लागलं. आणि तुम्ही जर मंदिरात हे रोज कार्यक्रम करू लागले, मंदिरातच घ्यायचं आणि मंदिरातच टाकायचं, काय 100 वेळा तरी नक्की सरडे होऊन जासाल तुम्ही, एकदा तर नाही. पण असे रिकामे धंदे करत जाऊ नका. नसलं काही न्यायचं मंदिरात तर हात न्या, हात जोडा, देवाला नमस्कार करा. सत्पुरुष साधू महात्मा संत असतील त्याला नमस्कार करा. नाही त्यांच्यात पडलेले 2 रुपये घ्यायचे आणि त्यांच्यात मंदिरात टाकायचे, ते बी खडकन वाजवायचे बी.